नमस्कार, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार <clears throat> गुरुवार, दिनांक 10 जुलै 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव येथे आलेलो आहे. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा निमित्त सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आज धन्याची आवक भरपूर प्रमाणात झालेली आहे. मित्रांनो, आज मेथी आणि शेपू आवक जेमतेमच आहे. मित्रांनो, <clears throat> आज आपला LokBharari Yash Meher या चॅनलला आपला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, अजून प्रतिसाद आपला वाढला पाहिजे ही विनंती करतो. आणि थोड्याच वेळात आता आपले लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया. मित्रांनो, हे बघा, अशी पद्धतीची आज धन्याची आवक आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात धन्याची आवक झालेली दिसते आज. आणि मेथी आणि शेपूची आवक जमतेमच दिसते. हे बघा, असे भरपूर वखलं पडलेले दिसतात इथं. तुम्हाला आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे आणि दररोजचे भाजीपाल्याचे बाजारभाव, धना मेथी शेपूचे बाजारभाव या चॅनलवर आपण अपडेट देत असतो. जे लाईव्ह लिलाव असतो ते लिलाव दाखवत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना दररोजचे बाजारभावाचे अपडेट्स कळत जावा. तेव्हा मित्रांनो, हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. काही शेतकरी नुसतं पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, तर त्यांना बी आपली विनंती आहे की आपण सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटीचं बटन ऑन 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 ठेवा, जेणेकरून आपल्याला जे व्हिडिओ आपण अपडेट करतो त्याचे पण माहिती सर्वप्रथम आपल्याला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपण आपले जे व्हिडिओ आवडत असतील ते लाईक करायला विसरू नका आणि बाकीच्या शेतकऱ्यांना पण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करत जा, स्टेटसला ठेवत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण आपली ही माहिती समजत जाईल. तर मित्रांनो, आपला हा LokBharari channel खूप महत्त्वाचा आहे आणि लोकप्रिय चॅनल आहे, त्यामुळं याला जास्तीत जास्त शेअर करा. थोड्याच वेळात लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
25, 25, 51, 70, 5 70, 5 70, 5 70, 5 70, 80, 80, 580, वसीम. 5 11, 51, 711, 711, 711, 751, 60, 60, 1460, 1460, PTC.
1460, 1460 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1500, 1600, 1700, 1800, 1900, 2001, 11, 25, 51, 60, 2060, 2060.
2060 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1800, 11, 51, 60, 1900, 11, 51, 60, 70, 80, 90, 2001, 2001, 2001, संतोष.
मेथीचा बाजारभाव 2001 झाला 100 रुपयांसाठी.
25, 1400, 14, 51, 60, 1500, 1500, 1500, बाबू जाधव.
1501 मेथीचा बाजारभाव झाला 100 जोड्यांसाठी.
चला इकडे.
शेतकरी मित्रांनो, आज आवक प्रचंड झाल्यामुळे आज मला गेटवर काही खाली करण्यात आलं आहे शेतकरी मित्रांचा.
1200.
आता मेथीचा लिलाव चालू आहे.
12, 12, 25, 30, 30, 40, 51, 51, 60, 70, 1300, 13, 25, 30, 51, 60, 1360, 1360, 1360, 1360, मांढरे.
मेथीचा बाजारभाव 1360 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
आपलं शापून तुम
किती घ्याव? शापूचा बाजारभाव 230 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
60, 160, 160, 160.
धन्याचा बाजारभाव 160 झाला आहे 100 जोड्यांसाठी. हा.
51, 251, 251, 11, 25, 25, 425, 425.
धन्याचा बाजार 425 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
चला, 200, 1100, 900, 900, 900, 1001, 1100, 1100, 1200, 1300, 1400, 1400, 1400, 1400, चव्हाण.
मेथीचा बाजारभाव 1401 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
51, 70, 70, 401, 401, 25, 51, 451, 451, 70, 470, 470, हा? 470, 470, 470, संदीप आरके, हा?
470 शेपूचा बाजारभाव झाला 100 जोड्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. मित्रांनो, आज धान्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शेतकरी मित्रांनी काही माल बाजार समितीच्या बाहेर गेटवर सुद्धा काही माल ठेवलेला होता. तर मित्रांनो, आज धान्याचा बाजारभाव 51 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत झालेला आहे. तसेच मेथीचा बाजारभाव हा 300 रुपयापासून तर 2400 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तसेच शेपूचा बाजारभाव <clears throat> साधारण 500 रुपयापासून तर साधारण 2000पर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, आज प्रचंड मोठ्या प्रमाणात धन्याची आवक झाल्यामुळं शेतकऱ्यांनी माल बरंच बाजूला गेटच्या, बाजार समितीच्या आवाराच्या. LokBharari या चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करत जावा. तसेच आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर बाकीच्या शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा. तसेच आपले काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकत जा. मित्रांनो, आज पूर्ण व्हिडिओ घेता नाही आला, कारण आज आवक जास्त असल्यामुळं ते व्हिडिओला थोड्याशा व्यत्यय आल्यामुळं व्हिडिओ घेता नाही आला. मित्रांनो, आज जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला हा चॅनल शेअर करत जा. धन्यवाद.